करायचा स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. म्हणाले, आपण आपल्या आयुष्यामध्ये नेहमी आनंदी राहायचं, खुश राहायचं, कोणावर अवलंबून राहायचं नसतं. कारण समोरची व्यक्ती, दुसरी कोणी व्यक्ती आपल्याला खुश ठेवत नाही, आनंदी ठेवत नाही. कारण का, आपण आपल्या आयुष्यात प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, आपल्याला जे मिळालेलं आहे ना त्यामध्ये आपण समाधानी, आनंदी आणि खुश राहणं खूप गरजेचं आहे. कारण आपल्याला मिळालेलं आहे हेच पाहून समोरच्या व्यक्तीच्या पोटात दुखायला लागतं. मग आपल्याला मिळू नये म्हणून ती बघा प्रत्यक्षात आपल्यामध्ये अडचणी आणण्याचं काम करत असते. कारण समोरची व्यक्ती आपल्याला आपल्या चेहऱ्यावर आनंद, समाधान प्राप्त करून देणारी नाही आहे. सगळेच लोक वाईट नसतात, परंतु प्रत्येक मनुष्याचं कर्म त्याला भाग पाडायला लावतं. ज्याप्रमाणे अंगात चांगले जर गुण असतील ना, तर देखण्या रूपाला काहीच अर्थ नसतो. आपण फक्त विचार करतो, या व्यक्तीचं रूप खूप सौंदर्य आहे, चांगलं आहे, परंतु या वा व्यक्तीचे जे कर्म आहेत ते खूप वाईट आहेत. चांगले गुण असले पाहिजेत, चांगले विचार असणं गरजेचं आहे. नुसता चेहरा असून उपयोगाचं नाही आहे. देणे भगवंताचं आहे. ईश्वराने आपल्याला प्रत्यक्षपणे हा नरदेह प्राप्त करून दिलेला आहे, परंतु कर्म करणं हे आपल्या हातात आहे ना. चांगले कर्म, वाईट कर्म, जसे आपण कर्म कराल त्याचप्रमाणे आपल्याला बघा प्रत्यक्षात फळ आणि सामर्थ्य प्राप्त होणार आहे. म्हणून मनुष्याचे चारित्र्य शुद्ध नसेल तर त्याच्या बघा ज्याप्रमाणे संपूर्णपणे परिवाराला डाग लागत असतो. आपण आपलं चारित्र्य ज्याप्रमाणे आपण जीवन जगत असतो, आपल्या कुटुंबाला, आपल्या परिवाराला डाग लागू नये एवढं मात्र आपण कार्य करणं खूप गरजेचं आहे. कारण एखादं कार्य आपण चांगलं केलं, लोक वाहवा करणारी आहेतच, परंतु जर आपल्या हातून वाईट घडलं ना तर ते समोरची लोक ते वाईट जे झालेलं आहे ना त्यालाच धरून बसतात. म्हणून शिकलेल्या विद्येचा उपयोग जर केला नाही तर ती कुचकामीच ठरते ना. विद्या उदंडची शिकला, परंतु प्रसंग मान त्याची गेला. का भाग दिलेला आहे? ज्याप्रमाणे आपण विचार करतो, आपल्याला संपत्तीचा उपभोग घेतला घेता आला नाही, आपल्याजवळ खूप पैसे आहेत, भांडवल आहे, संपत्ती आहे, परंतु जर आपल्याला त्या गोष्टींचा वापरच करता आला नाही तर उपयोग काय? म्हणजेच दात आहेत तर चणे नाही आणि चणे आहेत तर दात नाही. याचा अर्थ ज्याप्रमाणे आपल्याला प्रत्यक्ष पाहायला जर गेलो, खूप काही सारं आहे, परंतु आपल्याला शरीर मात्र साथ देत नाही. जीवनाचा आनंद कशामध्ये आहे ते आपल्याला पाहता येत नाही. याचा आनंद आपण स्वतःहून घेतलाच पाहिजे. लोकांवर अवलंबून राहून काही उपयोगाचं नाही आहे. स्वतः खुश राहता आलं पाहिजे. जमणारच नाही असा विचार करत बसण्यापेक्षा आपण ते करून बघूयाच. ज्याप्रमाणे आपण असं म्हटलं आणि या म्हटल्याने अशी जर सुरुवात केली तर यशस्वी होण्याचं पहिलं पाऊल. आपण काय विचार करतो, अरे ते मला जमणारच नाही. इथे आपण जमणारच नाही या शब्दामध्ये आपला अर्धा काम बघा ढासळून गेलेलं आहे. करणं न करणं तर वेगळंच राहिलं, परंतु समोरची व्यक्तीसुद्धा आपल्यावर विश्वास ठेवणार नाही. परंतु जे जमणारच नाही ना ते सुरुवात तर करून पाहूया, करून तर बघूया. यशस्वी होण्याचं ते पहिलं पाऊल आहे. जर समजा आपण एखाद्या कार्याला घाबरलो, समजा आपल्याला क्रिकेट खेळायचं आहे, परंतु समोरचा जो गोलंदाज असेल तो फास्टर आहे, त्यामुळे आपण जर बॅट घेऊन पुढे गेलोच नाही, आपण त्या बॉलरला घाबरलो तर पुढे आपल्याला कसं खेळता येईल? परंतु सर्व बघा, ज्याप्रमाणे प्रॅक्टिस सराव असतं त्याप्रमाणे जीवनातसुद्धा जमणारच नाही हा शब्द बाजूला ठेवायचा.
समर्थ म्हणाले, होणार ते होईनाका, जाणार ते जाईनाका, तुटली मनातील आशंका जन्म मृत्यूची. म्हणजेच जर पाहायला गेलो, तुम्ही प्रयत्न करूनही अयशस्वी झालात तरी प्रयत्न न करता यश मिळवलेल्या व्यक्तीपेक्षा नेहमीच उत्कृष्ट असता. जरी आपण त्या कामामध्ये अयशस्वी झालो म्हणून दुःख व्यक्त करत बसायचं नाही आहे. अहो, आपल्याला ते काम जमणार नव्हतं ना, आपल्याला माहीत होतं, तरीसुद्धा आपण प्रयत्न करायचं थांबलं नाही. यातच खरं आपलं यश आहे. यश अपयश येतच असतं, परंतु त्यासाठी आपण कधीही प्रयत्न सोडायचे नाही, बरोबर ना? म्हणून भाग कसा दिलेला आहे, जीवनामध्ये आपल्याला काही नाही करता आलं तरी चालेल, परंतु कोणाचं वाईट करू नये. फळांनी लगडलेला वृक्ष हा खाली झुकत असतो, तसंच गुणवान लोक नम्रतेने वागत असतात. कोरडे लाकूड आणि मूर्ख लोक मात्र कधीच वाकत नाही. ज्याप्रमाणे एक वृक्ष आहे, त्या वृक्षाला संपूर्णपणे फळं लागलेली आहेत, मग त्या झाडाच्या फांद्या बघा त्या फळांनी काय असतात, वाकलेल्या असतात. उत्तमाचं काम केलेलं आहे, उत्तमाची फळं प्राप्त झालेली आहे. परंतु काही लोक अशी असतात ना, ते कधीच नम्रतापूर्वक नसतात. म्हणून या दुनियेमध्ये आपल्याला पाहता आलं पाहिजे, बरोबर की नाही? म्हणून भाग दिलेला आहे. ज्याप्रमाणे एखाद्याची स्तुती करणं, एखाद्याची निंदा करणं आपल्याच अंगाशी येत असतं. समोरची व्यक्ती आपण पाहिलं पाहिजे की त्या व्यक्ती कोणते उत्तमाचे गुण आहेत, कोणते अवगुण आहेत, हे आपण शिकता आलं पाहिजे. म्हणजे ज्याप्रमाणे ज्या व्यक्तीजवळ संयम, सहनशीलता आणि समाधान असते, त्या व्यक्तीमध्ये कोणत्याही परिस्थितीवर मात करण्याची क्षमता असते. आपल्याला थोडंसं का होईना, जरासं संकट आलं की आपली धावपळ होते, काय करावं काय करू नये हे आपल्या डोक्यात येत असतं. परंतु सहनशीलता असली पाहिजे. समोरची व्यक्ती काय बोलत आहे ते प्रथमतः आपण ऐकून घेतलं पाहिजे. आपण काय करत असतो ते ऐकून घेत नाही, आपण बोलण्याच्या स्थितीत असतो. परंतु सहनशीलता आणि समाधान असणं खूप गरजेचं आहे. मग कोणताही प्रसंग असू दे, कोणतीही परिस्थिती असू दे, मग मात करण्याची आपल्याला ताकद येत असते.
म्हणजेच आपण जर विचार केला तर स्वतःला एकटे कधी समजू नका, कारण तुमच्यासोबत तुमचा विश्वास आहे, तुमच्यासोबत तुमचे स्वप्न आहेत, तुमच्यासोबत तुमचे ध्येय आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्यासोबत प्रत्यक्ष भगवंत आहे. कार्यसिद्धीस नेण्यास श्री समर्थ आहे. ज्याप्रमाणे प्रत्येकाला आवड निवड असते, त्याचप्रमाणे प्रत्येकाला जोड्या दिलेल्या आहेत. म्हणजेच काय, त्याशिवाय पूर्णपणे जर पाहायला गेलं तर जीवनात आनंद आपल्याला मिळणार नाही. फक्त वृक्ष आहेत, झाडं आहेत. जर झाडाला पानं नसती, फुलं नसती, फळं नसती, झाडाचा उपयोग आहे का हो? नाही. बरोबर की नाही? तसंच गाय आहे, दुधाशिवाय गाय, फुलाशिवाय वेळ. बघा, ज्याप्रमाणे नम्रते वाचून विद्या आणि गुरुशिवाय शिष्य त्यांना शोभा नाही आहे. आपण पाहिलं पाहिजे, स्वतःहून आपण अवलोकन केलं पाहिजे, तरच आपण जीवनात पुढे जाऊ शकतो, नाहीतर नाही. कारण सर्वजण रस्ते दाखवणारे आहेत, परंतु कोणता रस्ता चुकीचा आहे, कोणता रस्ता बरोबर आहे हे आपल्याला शोधायचं आहे. कधी हे शोधायचा प्रयत्न करू नका की देव आहे की नाही, पण हे मात्र शोधायचा प्रयत्न करा आपण मनुष्य आहोत की नाही, अगदी आत्तापासूनच. कारण आपण मनुष्य देह आहे हे विसरूनच गेलेलो आहोत. समोरची व्यक्ती जगत आहे ते पाहून आपण जगत आहोत, परंतु आपल्याला सुद्धा नरदेह प्राप्त करून दिलेला आहे. काय चांगलं काय वाईट हे सुद्धा आपल्याला कळत असतं, परंतु कोणतेही अडथळे असलेली बघा, ज्यावेळी साधी वाट असते बघा, साधा रस्ता असतो, तो कशाचंही नेतृत्व करू शकत नाही. आता रस्त्यातून जात असताना अनेक अडथळे येत असतात ना, परंतु रस्ता कुठे संपतो का? नाही आहे. म्हणून आपल्यामध्ये छोटं थोडं का होईना बदल हा निश निश्चितच असणं खूप गरजेचं आहे. आपण काय करत असतो, आपल्याला थोडं ऐकायला मिळालं ऐकून घेतो आणि इकडचं तिकडचं सोडून देतो. आपण ऐकलं पाहिजे, ऐकण्याच्या मनस्थितीत आपला देह असला पाहिजे. आपल्याला वाटतं दररोज हेच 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 ऐकायला मिळतं, परंतु त्याचमध्ये खरं सामर्थ्य आहे.
त्यातूनच आपल्याला आयुष्याची नवीन वाटचाल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जीवनात आनंदी समाधानी कसं राहायचं आहे हे पाहता येईल. म्हणून जीवनात आपण खुश राहिलं पाहिजे आणि लोकांनासुद्धा खुश ठेवलं पाहिजे. लोकांवर अवलंबून राहू नका. ज्याप्रमाणे पावसाचं पाणी जमिनीवर पडत असतं, पृथ्वीतलावर पडत असतं, त्यावेळी बघा संपूर्णपणे हिरवळ आपल्याला पाहायला मिळत असते. आपण टँकरभर पाणी ओततो, काय हो गवत येतं का? नाही येत. पावसाचं पाणी ज्यावेळी जमिनीमध्ये जातं त्यावेळी प्रत्यक्षात बघा जे प्राणी आहेत, बघा बेडूक असेल, साप असेल, त्यांनासुद्धा किती मजा वाटत असेल ना पावसाचं पाणी, पहिला पाऊस. पाण्यातील मासा झोप घेतो कैसा, ज्याच्या वंशी जावे तेव्हा त्याला कळेल. आपण फक्त काय विचार करत असतो, पाऊस येईल पाऊस जाईल, परंतु त्यामधला आनंद केव्हा आपण घेऊ? आनंद घेता आला पाहिजे. प्रत्येक क्षणाक्षणामध्ये, प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला आनंद घेता आला पाहिजे. दिवस येतील, दिवस जातील. आपलं आयुष्य ज्याप्रमाणे जन्म आहे त्याप्रमाणे मृत्यू आहे, परंतु स्वतः खुश राहणं गरजेचं आहे. आणि आपल्यामुळे आपला परिवार, आपलं कुटुंब कशाप्रकारे आनंदी समाधानी राहील. समर्थ म्हणाले, ज्याप्रमाणे आपला देह उत्तमाचा आहे त्याचप्रमाणे संपूर्ण कुटुंब परमेश्वराच्या चरणी ज्याप्रमाणे आहे त्याप्रमाणे सुखीच राहणार आहे. ठेविले अनंत तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. जय जय रघुवीर समर्थ.